भारत अशोक पाटील स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे क्रीडा संकुलाच्या मैदानावर वन विरुद्ध वन बास्केटबॉलच्या स्पर्धा संपन्न झाल्या. सांगली मिरज रस्त्यावरील क्रीडा संकुलाच्या बास्केटबॉलच्या मैदानावर या स्पर्धा सुरू होत्या. स्पर्धेच्या प्रारंभी शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक अशोक पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. वन विरुद्ध वन बास्केटबॉल स्पर्धेत दोनच खेळाडू खेळतात. यात बास्केटबॉल खेळाडूंचं कौशल्य निर्माण होते आणि खेळातील बारकावे समजून येतात. त्यामुळं दर्जेदार खेळाडू तयार होण्यास मदत होते. प्राध्यापक अशोक पाटील यांनी अनेक खेळाडूंना प्रशिक्षण देऊन त्यांचं करिअर घडवले. त्यांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव प्राध्यापक भारत यांनी हाच वारसा पुढे चालवण्याचा निर्धार व्यक्त करून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडवण्याचा निर्धार केलेला आहे. ते स्वतः बास्केटबॉलचे उत्कृष्ट खेळाडू आणि प्रशिक्षक आहेत. प्राध्यापक भारत अशोक पाटील हे आता खेळाडूंना आपल्या अकॅडमीत प्रशिक्षण देत आहेत. वन विरुद्ध वन ही स्पर्धा भारतात प्रथमच आयोजित केली गेली असून स्पर्धेत शेकडो खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेचं संयोजन भारत अशोक पाटील, किशोरी पाटील, स्नेहल पाटील, कीर्ती पाटील, एस मारीस्वामी, उदय भोसले, संतोष कोळेकर, मुकुंद पाटील, रोहित माने, संकेत कुलकर्णी, अक्षय वाघमारे यांनी केलेलं होतं. स्पर्धेत विजयी झालेल्या स्पर्धकांना श्रीमती किशोरी अशोक पाटील, जयश्री माने, प्राध्यापक स्नेहल अशोक पाटील, संतोष कोळेकर आदी मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. स्पर्धेत बत्तीसहून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. मणिपूर, इंदोर, आसाम, केरळ येथील हे खेळाडू होते. त्यातील काही जण शिकत आहेत तर काही जण नोकरी करत आहेत. राष्ट्रीय खेळाडू देखील सहभागी झाले होते. अशी स्पर्धा घेण्याचा हा भारतातील पहिलाच प्रयोग होता. खेळाडूंना वन विरुद्ध वन स्पर्धेत खेळाडू वैयक्तिक कौशल्य प्राप्त करतो आणि त्याचा आत्मविश्वास वाढतो, असं यावेळी बोलताना प्राध्यापक भारत पाटील यांनी सांगितलं.
पाटील सर यांनी जो वारसा चालवला खेळासाठी, अनेक अहोरात्र गेली तीस वर्षे जो खेळा अनेक खेळाडू घडवले, जे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळात खेळले, जे आता सध्या क्रीडा महासंचालक म्हणून आहेत, शारीरिक शिक्षण महासंचालक म्हणून शिवाजी विद्यापीठात कार्य करत आहेत किंवा अशा अनेक क्षेत्रात मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, अशा अनेक खेळाडूंना घडवलं. मग ते मग पोलीस भरती असू दे किंवा आर्मी भरती असू दे, या या पद्धतीने जिथून खेळातून म्हणजे मुलं घडत राहावी, फक्त ती घडत राहू नये तर त्यांचं आयुष्य कसं उजळून निघेल यासाठी जे कार्य केलं त्यांचाच वारसा आपण पुढे चालवत आहे. वडिलांचं आज दोन दिवसात एक वर्ष होतं आहे श्राद्ध, पण पुण्यस्मरण म्हणून आम्ही पप्पांच्या स्वा स्मरणार्थ ही वन ऑन वन बास्केटबॉल स्पर्धा भरवतो आहे आणि ही भारतातील पहिली वन ऑन वन बास्केटबॉल स्पर्धा आहे. आणि या दृष्टीनेच आम्ही असा प्रयत्न करत आहे की सांगली जिल्ह्यात बास्केटबॉलचं कल्चर काहीतरी चालू होईल. फक्त बास्केटबॉलचंच असं नाही की सगळ्याच खेळाचं कल्चर चालू होतील आणि यातून आमच्या जिल्ह्यातून अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडतील. दोन हजार येणाऱ्या दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये जे भारतात होण्याची शक्यता आहे त्यातील आपले भारतातले जास्तीत जास्त खेळाडू खेळतील व भारताला सुवर्णपदक किंवा ब्रॉन्झ पदक आणून देतील, याचा यात आमचा काहीतरी खारीचा वाटा असावा या दृष्टीने आम्ही सगळेच यासाठी प्रयत्न करत आहे. आणि या ह्याच्याने आम्ही एक भारत अशोक पाटील स्पोर्ट्स अकॅडमी या निमित्त सुरू करत आहे. आणि मला असं वाटतं की या दृष्टीने आपण सर्वांनीच यासाठी आपण प्रयत्न करावे की अनेक अकॅडमी चालू होतील आणि खेळाचं एक कल्चर इथे निर्माण होईल.